वैराग ते माढा राज्यमार्गावरील रस्ता अखेर अण्णा ग्रुपच्या सहभागातून दुरुस्त. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वैराग माढा हा रस्ता म्हणजे जणू खड्ड्यांचंच राज्य. दररोज हजारो लोक या मार्गावरून प्रवास करताना धडधडत्या मनाने घरी पोचतात. अनेक अपघात झाले, काहींनी प्राण गमावले. तरीही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद प्रशासन मात्र गाढ झोपेतच. वारंवार मागण्या, निवेदन, पण उत्तर नाही. गावकऱ्यांच्या सहनशक्तीचा अंत झालाच होता. अखेर समाजातील एक जबाबदार गट पुढे आला, अण्णा ग्रुप. स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून समाजासाठी हृदय ओतून अण्णा ग्रुपचे अध्यक्ष वैजनाथ आदमाने आणि मेजर जगन्नाथ आदमाने यांनी रविवारी स्वतः रस्त्यावर उतरून मुरूम खडी टाकत खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घेतली. हा केवळ रस्ता दुरुस्त करण्याचा उपक्रम नव्हता, तो सरकारी नियंत्रणाच्या बेफिकिरीला दिलेला जोरदार चपकारा होता आणि त्याचबरोबर समाजात माणुसकीचा, जबाबदारीचा दीप प्रज्वलित करणारा एक आदर्श होता. अण्णा ग्रुपने यापूर्वीही अनेक सामाजिक उपक्रम राबवले. शाळांना मदत, पर्यावरण संवर्धन, रक्तदान शिबिरे, गरजूंसाठी सहाय्य, स्मशानभूमी सुधारणा आणि आता लोकांच्या सुरक्षिततेसाठी स्वतः पुढे येऊन त्यांनी सिद्ध केले की समाजासाठी हृदय असेल तर अधिकारपदाची गरज नसते. गावकऱ्यांनी या कार्याचे मनःपूर्वक कौतुक करत आता प्रशासनाला प्रश्न विचारला आहे, हा रस्ता कायमस्वरूपी मजबूत डांबरीकरणाने तयार करावा आणि अण्णा ग्रुपने दाखवलेली सामाजिक जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाने शिकावी.